नमस्कार मंडळी, मी संकेत तुमच्यासाठी घेऊन आलो पुन्हा एकदा एक खास व्हिडिओ. आज मी बेत केला आहे शॉपिंगचा, तर मी चाललो आहे आता Maxमध्ये आणि लाईफस्टाईलमध्ये काही ऑफर आहे का बघायला. तर चला जाऊया, तुम्हालाही दाखवेन काही ऑफर असेल तर. चला तर मग भेटूया Maxमध्ये मंडळी.
पहिलं मी जातो लाईफस्टाईलमध्ये. लाईफस्टाईलमध्ये मेन्सचे खूप सारे कलेक्शन आहेत. मी तुम्हाला दाखवतो सर्व कलेक्शन. आणि हे जेवढे काही कलेक्शन बघताय ना, त्या सर्वांवरती ना 30% ऑफ आहे लाईफस्टाईलमध्ये. इथे खूप सारे शर्ट वगैरे आहेत, म्हणजे कलेक्शन खूप छान आहे. पुढे जसं जसं जाल ना तसं तुम्हाला टी शर्ट वगैरे मिळेल. आणि ह्या सगळ्यांवरती ना तुम्हाला 30% ऑफ आहे मंडळी. तर तुम्ही एकदा जाऊन चेक करू शकता, खूप छान कपडे आहेत. हा जो सेल लागला आहे ना तो कंटिन्यू नाही आहे, काही लिमिटेड टाईम पिरियडसाठीच आहे. तर तुम्ही लवकरात लवकर जा. मेन्स आणि लेडीज जीन्सवर पण 30 to 40% off आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप सारे शर्ट वगैरे आहेत. तर तिथे तुम्हाला 30% ऑफ आहे बाय वनला, आणि बाय टू घेतला तर तुम्हाला 40% ऑफ मिळेल. खूप सारे नवीन कलेक्शन आलेत लाईफस्टाईलमध्ये. लाईफस्टाईलमध्ये टी शर्ट किंवा शर्ट काही घेतलात ना तरी 30% ऑफ आहे. आणि काय काय ऑफर अशा आहेत ज्याच्यावरती 40% ऑफ मिळेल तुम्हाला. चला मी पुढे तुम्हाला अजून खूप सारे मेन्स कलेक्शन दाखवतो. खूप सारे कलेक्शन आहेत, नवीन नवीन कलेक्शन आलेत आणि ह्या वेळेला. चला तर मग बघूया. इथे मान्यवरचे कुर्ते आहेत, ते तुम्हाला 3000पर्यंत मिळून जातील.
आता आपण ओनमध्ये जाऊया. ओनमध्ये पण खूप सारे ऑफर आहे. चला तर मग ऑफर बघूया ओनमधली. लेडीजसाठी खूप साऱ्या ऑफर आहेत इथे. म्हणजे लेडीजचा टी शर्ट वगैरे, शर्ट वगैरे असेल ना तर 399, 299मध्ये मिळून जाईल. पुन्हा जीन्स वगैरे असेल ती 799मध्ये मिळून जाईल. खूप साऱ्या ऑफर आहेत ओनमध्ये. लेडीजसाठी इथे मस्तपैकी हुडीज आहेत ज्या तुम्ही विंटरमध्ये घालू शकता. खूप छान कलेक्शन आहे, दाखवतो मी तुम्हाला सगळं कलेक्शन. इथे मेन्ससाठी शर्ट, टी शर्ट वगैरे ती 399मध्ये मिळून जातील. खूप चांगले चांगले कपडे आहेत इथे. लहान मुलांचे कपडे पण खूप छान आहेत इथे. म्हणजे विंटर कलेक्शन वगैरे खूप छान आहे, तुम्ही एकदा जाऊन बघू शकता. तर आता आम्हाला मॉल फिरून फिरून कंटाळा आला, तर मला आणि माझ्या फ्रेंडला भूक लागली आहे. तर आम्ही आता जातो चायनीज ओकला. चायनीज ओकला काहीतरी खाऊ आम्ही, कारण का आम्हाला नंतर मॅक्समध्ये पण जायचं आहे. म्हटलं पहिल्यांदा आपण खाऊन घेऊया आणि नंतर मॅक्सला जाऊया. चला तर मी पोचलो आहे चायनीज ओकला. आज संडे ना तर खूप गर्दी आहे. मी दाखवतो तुम्हाला किती गर्दी आहे ते. हे बघा, म्हणजे फायनली आम्हाला जागा भेटली आहे बसायला.
फायनली आमची ऑर्डर आले. आम्ही सूप आणि नूडल्स मागवलं बाउलमध्ये. हे बघा. चला तर खाऊया पटापट, कारण का खूप भूक लागली आता. मी इथे जम्बो किंगमध्ये ऑर्डर द्यायला आलेलो, पण मी आता तुम्हाला पहिला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. खूप छान व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. तर माझे ऑर्डर आले, तर मी जातो आता पटकन खातो. Bye bye. तर मी आता चाललो आहे मॅक्समध्ये, कारण का मॅक्समध्ये आज लास्ट डेट आहे ऑफरचा. बघूया त्यांना विचारून की ऑफर एक्सटेंड होणार आहे का. जर ऑफर एक्सटेंड होणार असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेन. चला तर मग मॅक्समधलं कलेक्शन बघूया आपण. सुरुवातीला त्यांनी जीन्स लावल्या, ज्या तुम्हाला जीन्स मिळून जातील 699मध्ये. मॅक्समध्ये सगळीकडे एकच ऑफर लागलं आहे, buy 2 get 1 free. ही ऑफर 30 तारखेपर्यंत आहे, पण मी त्यांना विचारलं आहे की ते बोललेत की 5-6 दिवस डेट एक्सटेंड होईल. तर तुम्ही लवकर लवकर जा आणि शॉपिंग करा, कारण का खूप छान ऑफर पण आहे आणि खूप छान कपडेसुद्धा आहेत. आणि आज संडे आहे ना, त्यामुळे खूप गर्दी आहे मॅक्सला. तुम्हाला मी बाकीचे कपडे दाखवतो. मॅक्समध्ये पण लेडीज विंटर कलेक्शन असू दे, क्रॉप टॉप असू दे, पुन्हा कुर्ते खूप छान आहेत. म्हणजे कलेक्शन खूप जास्तच लावलं आहे मॅक्सने. मी तुम्हाला A to Z दाखवतो, ह्या व्हिडिओमध्ये सर्व कवर करतो.
ऑफिस वेअरसाठी पण खूप सारे कपडे लावले त्यांनी, फॉर्मल वगैरे, तेही दाखवतो, बघू शकता तुम्ही. Maxमध्ये तुम्हाला लेडीजसाठी टॉप, कुर्ते हे तुम्हाला 499, 699मध्ये मिळून जाईल. पुन्हा लेडीज जीन्ससुद्धा तुम्हाला 699पासून स्टार्ट होते, तेही मिळून जाईल. एकदा जाऊन तुम्ही Maxमध्ये बघून या. चला तर तुम्हाला अजून मी लेडीज कलेक्शन दाखवतो पूर्ण, तुम्ही बघा. Maxमध्ये ना किड्ससाठी आणि विंटर कलेक्शन खूप छान आहे, दाखवतो मी तुम्हाला.
मी आता घरी आलो आहे आणि मी आता मॅक्समध्ये लाईफस्टाईलमध्ये जाऊन आलो आहे. तर मॅक्समध्ये जो सेल लागला आहे ना, तो आजच होता लास्ट डे, 30 तारीख लास्ट होती. पण मी तिथे विचारलं तर ते बोलले की सेल एक्सटेंड होणार आहे, कारण का आता 31st पण जवळ येतो आहे ना, पूर्ण एक मंथ आहे, पण त्यासाठी ते सेल एक्सटेंड करणार आहे तसं बोलले. तर तुमचे टाईम असेल तर तुम्ही जाऊन या नक्कीच मॅक्समध्ये आणि खूप छान छान कलेक्शन आहे. तर मंडळी, अशाच माझ्या डेली ब्लॉगसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.